तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल
बरवा. तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा.
तो हा माधव.
करता सुकृताची जोडी विठ्ठली आवडी, करता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव
बरवा. तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी. जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम.
कुळीची हे कुळ देवी,
कुळीची हे कुळदेवी,
कुळीची हे कुळ
कुळीची हे कुळदेवी,
केली खावी संतानी, खावी संतानी,
केली खावी संतानी, केली खावी संतानी, केली खावी संतानी, केली खावी संतानी.
कुळीची हे कुळ देवी,
कुळीची हे कुळदेवी,
कुळीची हे कुळ देवी,
कुळीची हे कुळदेवी,
केली खावी संतानी, केली खावी संतानी,
केली खावी संतानी, केली खावी संतानी, केली खावी संतानी, केली खावी संतानी.
बर्वे झालो शरण गेलो,
बर्वे झालो शरण गेलो,
बर्वे झाले शरण गेलो,
बर्वे झालो शरण गेलो.
उगविलो संकटी, बर्वे झालो शरण गेलो, उगविलो संकटी,
उगविलो संकटी, संकटी, उगविलो संकटी, उगविलो संकटी.
आणि याला रूपा
आणि रूपाबळे,
आणि याला रूपा
आणि रूपाबळे.
करुणी खळे हरिदासी, करुणी खळे हरिदासी,
करुणी खरे हरिदासी, करुणी खरे हरिदासी, करुणी खरे हरिदासी, करुणी खरे हरिदासी.
बर्वे झालो शरण गेलो,
बरे झालो शरण गेलो,
बर्वे झालो शरण गेलो,
बरे झालो शरण गेलो.
उगविलो संकटी, बर्वे झालो शरण गेलो, उगविले संकटी,
उगविले संकटी, उगविले संकटी, उगविलो संकटी, उगविलो संकटी.
तुका म्हणे समागम,
तुका म्हणे समागमे,
तुका म्हणे समागम,
तुका म्हणे समागमे.
नाचू प्रेमे लागलो, तुका म्हणे समागमे नाचू प्रेमे लागलो, नाचू प्रेमे लागलो, नाचू प्रेमे लागलो, नाचू प्रेमे झालो शरण गेलो,
उगविलो संकटी, उगविलो संकटी,
कुळेची कुळदेवी केली ठावे संतानी, कुळेची कुळदेवी, कुळेची कुळदेवी,
कुळदेवी केली ठावे संतांनी, कुळीची कुळदेवी केली ठावे संतांनी.
कुळीची कुळदेवी, कुळीची कुळदेवी, कुळीची कुळदेवी, कुळीची कुळदेवी.
कुळीची कुळदेवी, कुळीची कुळदेवी, कुळीची कुळदेवी, कुळीची कुळदेवी.
केली ठावे संताने, केली ठावे संताने, बरवे झालो शरण, बरवे झालो शरण गेलो.
केली ठाई संतांनी, केली ठाई संतांनी, बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो.
उगविलो संकटी, उगविलो संकटी, बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो.
संकटी, उगविलो संकटी, बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
कुळीची हे कुळदेवी, कुळीची हे कुळदेवी, केली ठावी संतांनी. बरवे झालो शरण गेलो, उगविलो संकटी. आणि याला रूपा बळे, आणि याला रूपा बळे करुणी खळे हरिदाशी. बरवे झालो शरण गेलो, उगविलो संकटी. तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे, नाचो प्रेमे लागलो. बरवे झालो शरण गेलो, उगविलो संकटी. विठ्ठल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय समागत्य तिष्ठन्त महानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुकाजा यांचे केले स्मरण, होई सकळ विद्येचे अधिकरण. तेच वंदो श्री गुरुचरण, ते नमस्कार. आता बंधू रंग भूमिका कीर्तने उभी होती लोका, टाळ मृदंग श्रोते देखा. तया माझे नमन दंडवत, ऐशे नमन करुणी सकळा, हरिकथा बोलितो बोबड्या बोला, अज्ञान म्हणून आपल्या बाळा चालवे सकळा नामामुळे. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा.
पावन झालो चराचर.
शाबास. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी.
झालो
देवादिदेवा जगतराया जीवा परी शिके शिवा विनंती माझी, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐशे दे प्रेम काही कळा. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरी सागरी तारिले. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीवा कागदाशी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, दुची उपमा नाटळे इहलोकी. भवसिंधुशी बांधिला सेतु जेणे, अनाथा दिना कारणे तो कयाने. तुका भासला मानवी वेशधारी, परिहालिला विग्रही निर्विकारी. स्वये श्रीहरी व्यापको सर्व जीवा, तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्यरूपीच केली, न त्यागे देवलोकाशी नेले. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हे पाया
वारी.
वचन ऐका कमलापती, मज रंकाची विनंती कर जोडितो कुठे काळी, आपण असावे जवळी. शरण शरण जे हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्ती त्या वाटा, मज दावाव्या शुभटा. कुळीची हे कुळदेवी, कुळीची हे कुळदेवी केली ठावी संतांनी, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. प्रस्तुत प्रसंगी भगवंताच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग देहू निवासी असणारी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्या कुळदेवीचं महात्म्य प्रकट करतायत. विठ्ठल. सालाबादप्रमाणे चालत आलेला अकरण्याम सप्ताह, सप्ताहाचं 21 वर्ष आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या पारायणाचं 9 वर्ष. आणि 9 वर्षातील मायबाप जागराची कीर्तनाची सेवा तुम्ही सर्व.